हे बघा गुंजन माझं मेकअप करायला लागली. हे बघा गुंजन मेकअप करायला लागली. गुंजन बाळा मला भांग पाडून देते का? बरं. हे बघा गुंजन माझं भांग पाडून द्यायला लागली. बस झालं बाळा, किती भांग पाडते? हां, आता पावडर लावती होय गुंजन, पावडर लावायला लागली माझ्या चेहऱ्याला बघा. अजून बापरे, चांगलंच पावडर लावलं गुंजन तू तर. अजून काय काय लावायचं लाव तुला आज माझ्या चेहऱ्याला काय काय लावायचं लावून घे मला आता. बरं, अजून अजून काय राहिलं बाळा बघून घे आता. हे सगळं सामान आणलेलं आहे गुंजननं मला लावायसाठी बघा. हे सिंदूरची बाट, अगं सिंदूर कशाला आणला, मी थोडी सिंदूर लावतो. काय ते? अगं ते फॉग आहे, सेंट मारायचं असतं सेंट. हां, कुठं मारायचं दाखव, कुठं मारत असतं ते? इथे कपड्या हाताला का शर्टावर? बरं ठीक आहे, मार मग, मार. असं असं दाबत असते त्याला, तिला माहीत नाही कसं दाबायचं तरी ती प्रयत्न करायला. ये बघा आलं ना सेंट, छान येतो बघ, वास कसा येतो, छान वास येतो है ना. धर तुझ्या हातात धर. अजून काय करायचं? बस तुला मारायचं का? वा बरं ठीक. अजून काय राहिलं लावायचं मला? तुझं झालं गन पावडर, आता मला माझ्या मागं लागली ती. अगं ते हे ना सिंदूर आहे ते मला कुठं लावती, हे मम्मी लावत असते बाळा. गंध आहे ना दुसरं लावत असते, हे मम्मीसाठी असतं फक्त, हे मम्मीसाठी असतं. हां, हे ठेवून दे, मम्मीसाठी असतं. मला दाखव ना आरशात कसं झालं माझं तोंड, दाखव ना आरसा कुठे येतं. हां बस झालं, बस ते. हां लावलं, बस झालं आता. बघा ते गुंजाचं चालूच आहे, लावल्याशिवाय एकदम आठ. बस झालं बाळा, बस झालं, मला लावलं ना बस. बघ हे घे, हे घे. गुंजांचा मोकळा व्हिडिओ बनवला आज, तिच्या मनासारखं तिला जे जे करावं वाटतं ते करू दिला आज. रोज म्हणते मला भांग पाडायचा भांग पाडायचा पप्पासोबत बसून, मी तिला लावत येते ना, आज बसली बघ. जमलं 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 जमलं. हे सिंदूर असतं बाळा, हे सिंदूर मम्मी लावत असते. हां घे, तू काय पाहिजे घे अजून.
हे बघा गुंजन लावायला लागली सिंदूर. बाय कर ना बाळा, बाय कर ना, बाय कर एकदा, बाय कर. बाय खाली बसती का? खाली बस, पडशील तर मन बस बस. हां सांग आता काय काय करायला आपण दोघं, सांग आता. हा गुंजन कसं स्वतःच्या हाताने सिंदूर लावला बरं का. हा हा सिंदूर टिक्का म्हणून तिने लावला कपडा, मम्मीचा टिक्का आहे, म्हणजे मम्मी लावते ते सिंदूर आणि तिनेच लावून घेतला. बाळा ते मला लावू नको, बघ ते हसणार आहे सगळेजण तुला. मला लावायला लागली ती, लागाय ना ते किती वेळेस. कसं करते काय ते? ओपन your mouth कर, ओपन your mouth कर, वर दाखव ते पोएम म्हणतील तसं करायला लागली ती. अरे बाप, बघा हिने तर ब्युटी पार्लरच खोललं इथं. हो गुंजन, बस झालं ना, जात नाही ते आतमध्ये, असं गोल फिरवावं लागतं तसं आतमध्ये जात ते. गोल फिरलं काय असं, असं गोल फिरलं वर येतं, आलं बघ. असं लावायचं असलं ना असं गोल फिरवायचं बाळा. आणि तू लावायचं कामच नाही, सिंदूर असतं, मम्मी लावत असती. तू हे नाही लावायचं, तू कुंकू लावायचं, नाही तर मग काळा टिक्का लावायचा असं इथं. तू लाल लावला आणि मला पण तेच लावायला लागली होती ती, पण लागलं नाही. बस बस बस, पुन्हा लाल तोंड करून टाक माझं तू. इकडे बघ, तसंच काढत तुटून जाईल बाळा मम्मीचं. बघ ना इकडे बघ ना, तू व्हिडिओ बनवायला तू लक्ष तरी आहे का? ओ बाळा बस बस, ठेवून दे चल. आता हे सगळं जमा करून आपण नेऊन ठेवून देऊ. आता गुंजननं माझं मेकअप केलेलं आहे जसं केलं तसं. आणि आता गुंजन स्वतःच मेकअपची व्हिडिओ मी टाकलेली ती बघून घ्या तुम्ही. गुंजनची स्वतःची मेकअपची व्हिडिओ टाकलेली आहे, स्वतःच मेकअप स्वतः केलं. आणि मग मला म्हणे की मला भांग पाडायचा आहे. बघा तिचं काय चालू आहे की मला भांग पाडून द्यायचा. लय दिवसाची इच्छा आहे तिची, रोज म्हणते मला आली की खाली बस, मला भांग पाडायचा. मग मी म्हणलं आज एक व्हिडिओच घेऊ तिचा. हां तिच्या मनासारखं खेळू द्या तुम्ही असं, मग तिला करमतं थोडं. मग जे आहे तो पण बिघडून टाक ग बाई. इकडे चालली तू, बस ना माझ्या मांडीवर बस ना. बसली मांडीवर. मम्मी काय करायला लागली? हां मम्मी काय करते बाळा? इकडे बघ. अरे वा, कम here. आज पळते ती का? तुझं नाव सांग पूर्ण. ए तुझं नाव सांग पूर्ण.
गुंजन बाळा, तुझं नाव काय?
हो.
हां, नाही नाही, गुंजन आहे का? गुंजन म्हण.
मंजू.
उंजू नाही, गुंजन.
मंजून.
आणि पप्पाचं नाव का तुझ्या?
मंजू.
गुंजन नाही, पप्पाचं नाव सांगत असते पप्पाचं.
मंजू. पापाची.
सांग पूर्ण नाव पप्पा.
नऊ.
शिरीष गुंजन शिरीष.
शीश. मंजन. शीश.
आणि आडनाव तुमचं?
नऊ.
काळे. काय?
काय काय काय
काळे. काय? काळे. आणि गुंजन नको?
का
अगं नाव सांगत असते बाळा, तुला ओळखणार नाही कोणी, मग नाव नाही सांगता आलं तुझं. तुला नाव सांगता आलं पाहिजे ना, तू मग हरवली तर तू नाव विचारते ना, कुठं कोणाची बाळा तू, नाव सांग, मग काय म्हणशील तू? सांग बरं. इकडे बघ, इकडे या मोबाईलमध्ये बघ तुझी. गुंजन मन.
मंजन.
हां, शिरीष.
शीश.
मम्मीच नाव?
मम्मी.
प्रीती.
पिटी.
गुंजन शिरीष, पप्पाचं नाव प्रीती आणि अजून काळे.
काय
आणि तू काय करती?
पिश.
की नोज टी ते सगळं सांगायचं त्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. मेकअप टाकलं पुसून तुझं. चला आता आम्ही काय करतो माहिती का, मम्मी काय करते बघतो. गुंजनची पारायण करत होती ती, पारायण करू राहिली, पारायण वाचलं झालं की नाही बघतो आम्ही. गुंजनची मम्मी पारायण करायला लागली. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो आम्ही कशाचं पारायण करायला लागली. आता सध्या गुंजन माझ्याकडे सांभाळायला आहे म्हणून मी तिला करमणूक म्हणून तिला मेकअप करू दिलं. आलं लक्षात?